नमस्कार मंडळी, काही दिवस झाले म्हणजे महिना झाला असेल माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी व्हिडिओला आवाज देत नव्हते. तर चला बघूया मस्त खुसखुशीत सॉफ्ट गुजिया किंवा करंजी. आपल्याला याच्यासाठी खवा आणि ड्रायफ्रूटचं सारण बनवायचं आहे. तर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत. मी साधारण 150 ग्रॅम घेतले सगळे मिळून. वेलची 15 साधारण आणि छोटासा जायफळचा तुकडा. तर चला ड्रायफ्रूट भाजून घेते मी. पिस्ते, काजू आणि बदाम आणि चारोळे थोडेच घेतले, जास्त नाही घेतले. ते आपल्याला बाजूला भाजून घ्यायचेत, कारण ते मी ड्रायफ्रूटमध्ये वाटणार नाही. तर ड्रायफ्रूट भाजून झालेत, फार जास्त भाजू नका, करपवू नका आणि कच्चेही काढू नका. भाजून झालेत, हे चारोळे भाजते मी. चारोळे हे काढून घेऊया. आणि आता आपल्याला हे सर्व थंड करून घ्यायचे. आणि साधारण 15 वेलची घेतलेत मी, जायफळचा तुकडा घेतला आहे, त्याच्यात साखर टाकून वाटून घ्यायचे. साखर आपल्याला सारणामध्ये जेवढी लागणार आहे तेवढी साखर टाकून वाटून घ्यायचे. इकडे घेतले मी अर्धा किलो मैदा, त्याला 2 चमचे मी तूप घेतले न तापवता, चवीप्रमाणे मीठ घातले आणि ते आपल्याला चांगलं चोळून चोळून घ्यायचं आहे. पाणी ओतायच्या अगोदरच आपल्याला तूप चांगलं दोन्ही हाताने चोळून घेतलं तरी चालेल. आणि अगदी थोडा वेळ लागू द्या, पण व्यवस्थित हाताला लावून ते सर्व पिठाला लागेल असं तूप लावून घ्या. तर मी ही बराच वेळ लावून घेत होते, तुम्हाला दाखवलं नसेल तरी. आता पिठात आपल्याला पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसरच गोळा मळायचा आहे आपल्याला, फार पातळ नको आहे, कारण आपल्याला थोडा वेळ ठेवूनही द्यायचा आहे आणि ते ठेवून दिलं तर मग पातळ होण्याची शक्यता आहे. तर मी घट्ट गोळा मळून झाला आहे. इथं मी वेलची, जायफळ आणि साखर, 4 चमचे साखर लागली मला, मी सारणात घालणार आहे खव्यामध्ये. तर ते वाटून झाल्यानंतर मी ड्रायफ्रूट पण वाटले, थोडंसं भरड वाटलं आहे मी, फार बारीक नाही वाटलेलं. तुम्हाला हवं तसं तुम्ही वाटू शकता, बारीक हवं असेल तरी बारीक वाटू शकता. हा खवा आणला आहे मी, खूप मस्त फ्रेश मिळाला आहे खवा, घरचा नाही तो, विकत आणला आहे मी. आणि तो आपल्याला भाजून घ्यायचे, तूप टाकलेलं नाही मी कढईमध्ये, पातळ झाला आहे. आता आपल्याला थोडासा घट्ट होईपर्यंत त्याला हलवून घ्यायचे. आणि इकडं मी जो मैदा मळून घेतला आहे त्याला चांगलं चेचून घेणार आहे, कारण आपली गुजिया चांगली मस्त खुसखुशीत झाली पाहिजे. हे पहा, असं पीठ मळून घेतलं मी आणि चांगलं त्याला चेचून घेते. जागा बदलून पलटून पलटून आपल्याला चेचून घ्यायचं आहे. असं चेचून घेतल्यामुळं पीठ एकदम मऊसूद होतं. गुजिया मस्त छान होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आता खव्यामध्ये मी टाकले हे ड्रायफ्रूट वाटलेलं. चारोळे मी अख्खंच घातले आणि कमी घातले चारोळे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं.
आणि गॅस बंद आहे. हे पावडर टाकली मी वेलची जायफळ साखरची. थंड झाल्यावर टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता आपल्याला छोटा छोटा पुरी एवढा गोळा घेऊन आपल्याला मस्त लाटून घ्यायचे. छोटी पुरी, खूप जाड नाही लाटायची आणि खूप पातळही नाही लाटायची. आणि गोल आकार द्यायच्यासाठी तुम्ही वाटी किंवा डब्याचं टोपण वापरू शकता. आता मी घेतला इथं साचा, तुम्ही हाताने मुरडही घालू शकता, पण मी साचा पटकन होण्यासाठी मी करायला एकटीच होती त्यामुळे मी साचा वापरला आहे. आणि इथं बघा सारण आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं भरा. मी 1.5 चमचा साधारण सारण भरून घेतलं आहे. साईडनं मी पुरीला पाणी लावून घेतलं आहे. पाणी लावल्यामुळं पटकन चिकटलं जातं आणि दाबून व्यवस्थित पीठ साईडचं काढून आपल्याला करंजी ही अगदी अलगद काढून घ्यायची, फुटली नाही पाहिजे. हळू काढा हलक्या हाताने. हे पहा मस्त झाली आपली करंजी किंवा गुजिया. याच पद्धतीनं सर्व करून घेतल्यात मी. आता मी 1.5 वाटी साखर घेतली आणि तेवढंच पाणी टाकले. अर्धी वाटी पाण्याचा व्हिडिओ दाखवला गेला नाही माझ्याकडून, एकच वाटी दाखवला गेला आहे. तर मी तेवढीच साखर आणि तेवढंच पाणी घालून पाक तयार करणार आहे. एक तारी, हे पहा एक तारी म्हणजे या पद्धतीनं शेवटचा टिपका पडला पाहिजे तार येईपर्यंत. गुजिया सगळ्या तयार झालेत. आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेल तापलं आहे, जशा आपल्या कढईत बसतील 4-5 तशा तळून घ्यायच्या आहेत. आणि बरेच जणांना गुजिया पांढऱ्या म्हणजे जास्त तळलेल्या नाही आवडत आणि बरेच जणांना थोडा कलर बदललेला आवडतो. त्या पद्धतीनं तुम्ही तळून घ्या, जास्तही कलर लालसर नका करू. हे पहा मी या पद्धतीनं तळून घेते. गॅस फुल नका करू, नाहीतर कच्च्या निघतील. मीडियम गॅसवर, कारण माझी कढई जाड बुडाची आहे त्यामुळं तेल लवकर तापतंय. हे पहा एवढा कलर आला की मी काढून घेते. तेल नितळवून घ्या चांगलं. आपली पहिली बॅच झाली, आता मी दुसरीही बॅच टाकून तळून घेते. या पद्धतीनं आपण सर्व करंजा किंवा गुजिया तळून घेतोय. जसं मी म्हणले की तुम्हाला जसा कलर पाहिजे तसा, फक्त कच्चा नका काढू. आणि आता आपला पाकही जवळजवळ थंड झालेला आहे, अगदी थोडासा कोमट आहे. आणि करंजासुद्धा थोड्या थंडच करून घ्यायच्या आहेत, गरम सोडू नका पाकात. त्याच पद्धतीने मी आता ह्या करंजाही थंड झालेल्या सोडते पाकात. आणि साधारण एखाद मिनिट त्याला खाली वर करून घ्या, जागा बदलून पलटी करून, आणि लगेच काढून घ्या.
ह्याच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या डुबवून काढून घेऊया. खूप मस्त झाल्यात आपल्या गुजिया किंवा करंज्या. तर तुम्हाला अशा करंज्या किंवा गुजिया करायला काहीच हरकत नाही. मी रक्षाबंधनला केल्या होत्या. मंडळी, कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट करून.